केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
रक्षाबंधनाच्या आधीच लाडकी बहीण योजनेचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मानधन महिलांच्या बँक खात्यात जमा झाले होते. त्यानंतर सप्टेंबर महिन्याचे मानधन कधी जमा होणार असा प्रश्न अर्जदार महिलांना सतावत होता. आता लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी बँक खात्यात जमा होणार याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री माझी बहीण योजनेचा कार्यक्रम रायगडमध्ये होत आहे. 29 सप्टेंबर रोजी तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम होत आहे. त्याच दिवशी म्हणजे 29 सप्टेंबर रोजी महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा होणार आहे. सप्टेंबरपर्यंत आलेले अर्ज त्यांचे लाभ वितरित करण्यात येतील. या योजनेमुळं 2 कोटी महिलांना लाभ दिले जाणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. 29 सप्टेंबर रोजी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याचा शेवटचा दिवस जवळ येत आहे. त्यामुळे ज्या महिलांनी योजनेसाठी अर्ज केलेले नाही त्यांनी अर्ज करावं असं आवाहन सरकारकडून केलं जात आहे. 30 सप्टेंबरपर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. महिलांचा अर्ज स्वीकार झाल्यानंतर त्यानंतर 3 महिन्यांचे एकत्रित असे 4500 रुपये खात्यात जमा होणार आहेत. दरम्यान रक्षाबंधनाच्या आधीच लाडकी बहीण योजनेचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकत्रित मानधन बँक खात्यात जमा करण्यात आले होते. 31 जुलैपूर्वी अर्ज सादर केलेल्या बहिणींच्या बँक खात्यावर जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांच्या लाभाची रक्कम प्रत्येकी 3000 रुपये वर्ग करण्यात आले होते. दरम्यान अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. जुलै 2024 पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू करण्यात आल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी अधिवेशनात केली होती. दरवर्षी योजनेसाठी 46,000 कोटींचा निधी उपलब्ध केला जाणार आहे. 21 ते 60 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. त्यांच्या कुटुंबाचं एकत्रित उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.